ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. श्री संदीप शिवाजी जंगम यांना त्यांनी केलेल्या साहित्यिक व सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय. संगमनेर, पुणे येथील ध्येय उद्योग समूह व दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार व इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवा ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात उचगाव, करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील श्री संदीप शिवाजी जंगम यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. ते अखिल भारतीय ग्राहक पंचायतमध्ये महाराष्ट्र प्रांताचे संघटन मंत्री म्हणून जबाबदारी सांभाळत असून त्यांनी सामाजिक व साहित्यिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची व दिलेल्या भरीव योगदानाची दखल घेत त्यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. श्री संदीप शिवाजी जंगम यांना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. सदर पुरस्काराचे वितरण लवकरच मालपाणी लॉन, संगमनेर येथे दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.